नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी टेस्टी नाश्ता. पोहे आणि ज्वारीचा पिठाचा हा नाश्ता आहे. हा नाश्ता हलका, पौष्टिक आणि झटपट तयार होणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणार काय आपण साहित्य घेणार आहोत ते मी तुम्हाला इथे स्क्रीन दिल शॉर्ट दिलेला आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला पोहे घ्यायचे आहेत, ते छान चाळून घ्यायचे आहेत आणि ते भिजत ठेवायचे आहेत. आणि पोहे भिजल्यानंतर दहा मिनटं ते भिजत घालायचे आणि पोहे भिजल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवायची. त्या पेस्टमध्ये आलं, लसूण, मिरची घालून पाणी घालून त्याची अशी छान अशी बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्याच बॅटरमध्ये आता आपल्याला ग ज्वारीचं पीठ आणि दही हे सर्व छान आपल्याला व्यवस्थित गुठळ्या न होता छान मिश्रण फेटून घेऊन आपल्याला याचं जसं डोस्याला बॅटर बनवतो त्याप्रमाणे बनवून घ्यायचं आहे. आणि त्या बॅटरमध्ये आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची, कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व आपल्याला छान त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याचा जसं आपण उत्तप्पा तयार करतो त्याप्रमाणे हे तव्यावरती तेल लावून छान आपल्याला उत्तप्प्यासारखं दोघं साईडने शेकून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं छान असं हे ऑमलेट तयार झालेलं आहे. की तुम्ही ऑमलेटही म्हणू शकता किंवा हेल्दी आणि टेस्टी असा पोहे ज्वारीचा पिठाचा हा नाश्ता आहे. नक्की करून बघा आणि तुमचा फीडबॅक कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी हर्षलाज रेसिपीजला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.